श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी आपल्याला वसंत पंचमीची कथा सांगणार आहे. पौराणिक कथेनुसार राजा शारदानंद यांचे अतिशय विद्वान आणि शास्त्रार्थाचे अगाध ज्ञान असलेली कन्या विद्योत्तमा होती. विद्योत्तमाने आपल्या विद्येने आणि वाक वाक्यचातुर्याने अनेक विद्वानांना पराजित केले होते. तिचे सौंदर्य आणि विद्वत्तेमुळे अनेक जण तिच्याशी विवाह करण्यास उत्सुक होते. परंतु तिने प्रतिज्ञा केली होती की जो कोणी तिला शास्त्राच्या वादविवादात हरवेल त्यांच्याशी ती विवाह करेल. विद्योत्तमाशी विवाह करण्याचा हेतूने अनेक विद्वान पंडितांनी तिच्याशी वादविवाद केला. तिला हरवण्यासाठी आपल्या विद्येचा कसून उपयोग केला. परंतु राजकुमारी विद्योत्तमाच्या पांडित्यापुढे, ज्ञानापुढे कोणाचाही टिकाव लागला नाही. या अपमानाने अनेक विद्वान क्रोधित झाले आणि विद्योत्तमाचा बदला घेण्याचे त्यांनी ठरवले. ते जंगलामध्ये एकत्र जमले होते व विद्योत्तमाचा विद्येचा गर्व कसा उतरवता येईल या विषयावर चर्चा करत होते. कशाही प्रकारे तिचा बदला घेण्याविषयी ते विचार करत होते. तेव्हा त्यांचे लक्ष एका व्यक्तीकडे गेले. ती व्यक्ती झाडाच्या फांदीवर बसून तीच फांदी तोडत होता. त्याच्याशी बोलल्यावर हा व्यक्ती मूर्ख आणि अशिक्षित आहे असे त्यांना वाटले. ही व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून कालिदास होते. अशा मूर्ख व्यक्तीबरोबर विद्योत्तमाचा विवाह करून द्यावा या हेतूने विद्वानाने त्यास तयार केले. त्यांनी कालिदासाला सांगितले की विद्योत्तमाच्या प्रश्नांची मूकपणे उत्तरे द्यायची. कालिदास मूढबुद्धी असला तरी दिसायला अतिशय सुंदर होता. त्यांनी कालिदासाची ओळख खूप बुद्धिमान श्रेष्ठ विद्वान आहे अशी करून दिली. विद्योत्तमासमोर हजर केले. विद्योत्तमा मौन भाषेत त्यास गूढ प्रश्न विचारू लागली. कालिदास त्या प्रश्नाची उत्तरे आपल्या कुवतीनुसार मूकपणाने हातवारे करत देऊ लागले. तिला वाटले तो आपल्या मूक गूढ प्रश्नांची उत्तरे गूढपणे मूक राहून देत आहे. विद्योत्तमाने त्याच्यावर खुश होत शेवटचा प्रश्न विचारला. या प्रश्नात तिने आपला त्याला हात मोकळ्या हाताचा पंजा दाखवला. कालिदासाला वाटले की ती आपल्याला या हाताने थापड मारणार आहे, म्हणून उत्तरादाखल त्याने आपला राग डोळ्याद्वारे वाकला दाखवला. विद्योत्तमाला वाटले पाच इंद्रिय जरी वेगळी असली तरी त्यांचे कार्य एक मनाद्वारे चालवले जाते व नियंत्रित केले जाते. हेच योग्य उत्तर तो देत आहे. त्याच्या उत्तराने विद्योत्तमाचे समाधान झाले. कालिदास आणि विद्योत्तमाचा विवाह थाटामाटात झाला. विवाहानंतर लवकरच तिला कालिदासाचा मूढपणा लक्षात आला.
आपल्याला फसवले गेले हे तिच्या लक्षात आले. अज्ञानी नवऱ्याशी संसार करणे तिला अवघड वाटत होते. तेव्हा विद्योत्तमाने कालिदासाचा परखड शब्दात धिक्कार केला आणि त्याला अस्वीकार केले. तिने कालिदासाला कठोरपणे सांगितले की तू जर विद्वत्ता आणि प्रसिद्धी प्राप्त करून आलास तरच मी तुझा पती म्हणून स्वीकार करेन. कालिदास मूढ होता, तरी पत्नीच्या या तीव्र वान वाग्बाणाने त्याचे अंतःकरण विव्हळ झाले होते. त्याला पत्नीने केलेल्या अपमानाची, अवहेलनेची बोच लागली. कालिदास पत्नीच्या त्या निर्भत्सनेने खूप दुःखी झाला. आपण ज्ञान प्राप्त केले पाहिजे असे त्याला प्रकर्षाने वाटू लागले. या दुःखात ते वनवन भटकले. ज्ञानप्राप्तीसाठी अनेक ठिकाणी फिरले. शेवटी आत्महत्या करण्यासाठी नदीच्या किनाऱ्यावर पोहोचले. ते आत्महत्या करणार त्यापूर्वी देवी सरस्वती त्यांच्यासमोर प्रगट झाल्या आणि त्यांना त्या नदीमध्ये स्नान करण्यास सांगितले. जेव्हा कालिदासांनी त्या नदीमध्ये स्नान केले तेव्हा अचानक त्यांचे आयुष्य बदलले आणि ते महाज्ञानी झाले. तेव्हापासून त्यांनी महाभारत आणि रामायणसारख्या अनेक काव्याची रचना केली. अशी मान्यता आहे की सृष्टीरचयिता ब्रह्माने जेव्हा जीव आणि मनुष्याची रचना केली होती तेव्हा ब्रह्माने आपल्या संसाराकडे बघितले तेव्हा त्यांना सगळीकडे निर्जन असल्याचे जाणवत होते. वातावरण अगदी शांत होतं, ज्यात कुठलीही वाणी नव्हती. हे बघून ब्रह्मा उदास आणि असंतुष्ट होते. तेव्हा ब्रह्माने प्रभू विष्णूच्या आज्ञेने आपल्या कमंडलूतून पाणी घेऊन पृथ्वीवर शिंपडले. धर्तीवर पडलेल्या त्या पाण्यामुळे पृथ्वीवर कंपन झाले आणि एक अद्भुत शक्तीच्या रूपात चतुर्भुज अर्थात चार भुजा असलेली एक सुंदर स्त्री प्रगट झाली. त्या देवीचा एका हातात वीणा, दुसऱ्या हात वर मुद्रेत आणि इतर दोन हातात पुस्तक आणि माळ होती. ब्रह्माने त्या स्त्रीला वीणा वाजवण्याचा आग्रह केला तेव्हा वीणाच्या सुरामुळे पृथ्वीवरील सर्व जीवजंतूंना वाणी प्राप्त झाली. त्या क्षणानंतर देवीला सरस्वती असे म्हटले गेले. त्या देवीने वाणीसह विद्या आणि बुद्धी दिली. वसंत पंचमी देवी देवी सरस्वतीच्या जन्मोत्सवाच्या रूपात देखील साजरी केली जाते. या देवीला बागीश्वरी, भगवती, शारदा, वीणावादिनी आणि वाग्देवी यासह अनेक नावे आहेत. संगीताची उत्पत्ती केल्यामुळे तिला संगीताची देवी म्हणून देखील पूजलं जातं. यामागील एक पौराणिक कथा आहे. ही देखील सर्वप्रथम श्रीकृष्ण आणि ब्रह्माने याच दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली होती. देवी सरस्वतीने जेव्हा श्रीकृष्णाला बघितले तेव्हा देवी त्यांचं रूप बघून मोहित झाली आणि कृष्णाला पतिरूपात प्राप्त करू इच्छित होती. ही गोष्ट कृष्णाला कळल्यावर त्याने स्वतःला राधा प्रती समर्पित असल्याचे सांगितले. परंतु सरस्वतीला प्रसन्न करण्यासाठी कृष्णाने देवीला वरदान दिले की विद्या इच्छुक माघ महिन्यातील पंचमीला आपले पूजन करतील. हे वरदान दिल्यानंतर सर्वप्रथम कृष्णाने देवीची पूजा केली. तेव्हापासून वसंत पंचमीला सरस्वती देवीची पूजा करण्याचं ठरलेलं आहे. सर्वजण पूजा करू लागले. अशा पद्धतीने वसंत पंचमीची कथा साठा उत्तराची पाचा उत्तर सफळ संपूर्ण. कसा.